नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varshafashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर मी तुम्हा सर्वांचे खूप मनापासून आभार मानते. मी काल कम्युनिटीला पोस्ट टाकली होती की लग्नाची ॲनिव्हर्सरी होती काल 13 मेला, तर तुम्ही खूप छान अशा शुभेच्छा दिल्या, भरभरून कॉंग्रॅच्युलेशन अभिनंदन आले, त्याबद्दल तुम्हा सर्वांचे मी खूप मनापासून आभार मानते. तुमचे प्रेम आणि आशीर्वाद असेच आपल्या varshafashion या चॅनलसोबत राहू द्या. आणि आजचा व्हिडिओ पण खूप छान आहे आणि युजफुल आहे. मी पिशवीचे वेगवेगळे प्रकार दाखवलेले आहेत आणि आज पण मी वेगळी म्हणजे आठवडी बाजारासाठी म्हणा किंवा ग्रोसरीज किराणा सामान आणण्यासाठी पण मोठ्या साईजमध्ये आपण पिशवी बघत आहोत. तर चला आता जास्त वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करू आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. चला आता सुरुवात करूया. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत ह्या पॅन्टच्या कापडाचा रियूज. तुमच्याकडे कोणतेही घरात पडलेले पॅन्ट पीस, शर्ट पीस किंवा मग ब्लाऊज पीस, साडी, कोणत्याही कापडापासून तुम्ही आज हा व्हिडिओ बनवू शकता. आणि त्यानंतर मी इथे एक shoppingbag घेतलेली आहे. तुम्ही शॉपिंग बॅगऐवजी फॉर्म असेल तुमच्याकडे अवेलेबल तर तो घेतला तरीही चालेल. आता आपण हे कडेकडेने कट करूया अगोदर. तर मैत्रिणींनो, अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने मी तुम्हाला शिवणकामाचे व्हिडिओ दाखवत असते. त्याचबरोबर मैत्रिणींनो, तुमच्याकडे जर गोणी नसेल तर तुम्ही कोणत्याही घरात पडलेलं पॅन्ट पीसचं कापड घेऊ शकता, म्हणजे जे जाड असतं आणि त्याच्यामध्ये तुम्ही गोणी घातली नाही घातली तरी पण काही एवढा फरक पडत नाही, कारण की पॅन्टचं कापड ऑलरेडी जाड असतं, म्हणजे घरात जे पडलेले असतात बेकार पडलेले, तर त्यांचा पण तुम्ही इथे वापर करू शकता. तर बघा, इथे मी 17 इंचावरती मार्क करत आहे आणि लांबी मी इथे 32 इंच घेत आहे. हे पण माप तुम्ही वाढव घेऊ शकता किंवा कमी पण घेऊ शकता. ठीक आहे. तर बघा, मी इथे लांबी 32 इंच घेत आहे, 32 इंचावरती मार्क करत आहे. पण अगोदर ही गोणी जी आहे ती आपण स्ट्रेट कट करून घेऊया, कारण की ती खालीवर आहे ते. आणि अशा पद्धतीने मी इथे बरोबर 32 इंच लांबीनुसार मार्क करून घेते बरोबर. आणि तिथे अगोदर आपण मार्किंग पण करून घेऊया. रुंदी 17 इंच आहे. अगोदर मी म्हणजे मार्क करून घेते आणि नंतर आपण त्यावरतीच कट करून घेणार आहोत. मी हा गोणीचा कपडा 32 बाय 17 इंचाचा कट करून घेतलेला आहे. तर मैत्रिणींनो, गोणी कट करून झाल्याच्या नंतर मी इथे पॅन्ट पीसचा कपडा पण त्याच मापाचा गोणीच्या मापचा कट करून घेत आहे. आणि बघा, पॅन्टच्या कापडामुळे ही shoppingbag टिकायला पण खूप मजबूत होते आणि खूप जाड कपडा असतो, त्यामुळे आपल्याला गोणी लावली नाही लावली तरी पण चालतं, कारण की खूप जाड कपडा आहे पॅन्टचा. तर बघा, मी सेम गोणीचं जेवढं माप घेतलं होतं 17 बाय 32 इंच, त्याच मापाचा थोडासा वाढव हा पॅन्टचा कपडा कट करून घेतलेला आहे. आणि अस्तरसाठी मी इथे ब्लाऊज पीस घेतलेला आहे. तुम्ही ब्लाऊज पीसऐवजी शॉपिंग बॅगचा पण अस्तर म्हणून वापर करू शकता, पण माझ्याकडे ब्लाऊज पीस अवेलेबल होता, त्यामुळे मी इथे अस्तरसाठी ब्लाऊज पीस वापरत आहे. ठीक आहे. तर बघा, आता सर्वात खाली ब्लाऊज पीस, मध्यभागी गोणी आणि वरतून पॅन्टचा कपडा उलटा सुईचा अगोदर चेक करून घ्यायचा आणि याला चारही बाजूने टिपा मारून घेऊ मध्ये मध्ये पण.
तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी याला चारही बाजूने स्टिच करून यावरती क्विल्टिंग करून घेतलेली आहे. म्हणजे आडव्या उभ्या टिपा मारून अस्तर गोणी आणि वरतून जे पॅन्टचं कापड आपण स्टिच करून घेतलेलं आहे. एकदम जवळून पण दाखवते मी तुम्हाला. ठीक आहे, आता यानंतर आपल्याला अजून 2 पीस कट करून असेच तयार करून घ्यायचे आहेत पॅन्टचे. तर बघा हे 2 पीस घेतलेले आहे मी, मध्यभागी गोणी सर्वात खाली अस्तर आणि याचं माप सांगते तुम्हाला किती आहे. तर याची रुंदी आहे 8 इंच आणि उंची आहे 12 इंच. ठीक आहे, तर 12 बाय 8 इंचाचे आपल्याला हे 2 पीस अशाच पद्धतीने क्विल्टिंग करून घ्यायचे, चारही बाजूने स्टिच करून यावरती पण आपण आडव्या उभ्या टिपा मारून हे दोनही पार्ट स्टिच करून घेऊया. ठीक आहे, त्यानंतर मैत्रिणींनो मी इथे बेल्टसाठी साडीची लेस घेतलेली, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हेच कापड घेतलं तरीही चालेल, पण मी वेगळं घेतलेलं आहे. तर याचं लांबी नंतर सांगते. तर रुंदी आहे या लेसची 3 इंच आणि आपल्याला या अशा पद्धतीने फोल्ड करून हे बेल्ट आहे ते स्टिच करून घ्यायचे आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने. आणि हे नंतर सांगते मी तुम्हाला हे बेल्टची लांबी माप किती घ्यायचं आहे ते. तर बघा मैत्रिणींनो, 12 बाय 8 इंचाचे मी हे दोनही पीस अशा पद्धतीने चारही बाजूने स्टिच करून यावरती पण आडव्या उभ्या टिपा मारून क्विल्टिंग करून घेतलेले आहे 2 पीस. आणि हा जो काही बेल्ट आहे तो पण मी अशा पद्धतीने दोन्ही साईडने फोल्ड करून कडेकडेने टिपा मारून घेतलेले आहे पूर्ण लेसला. ठीक आहे, आता यानंतर हे जे 2 पार्ट आहेत आपण केलेले ते जरा वेळ साईडला ठेवूया आणि बेल्ट कसा लावायचा ते बघूया आपण. तर मैत्रिणींनो, बेल्ट लावण्याच्या अगोदर मी इथे 2-2 इंच रुंदीच्या पट्ट्या कट करून घेतलेल्या आहेत, ते आपल्याला अशा पद्धतीने लावून घ्यायचे कडेकडेने, जिकडनं आपली 17 इंच रुंदी आहे त्या साईडने आणि या साईडने पण. ठीक आहे, दोन्ही साईडने पट्ट्या लावून घ्यायचे. त्याचबरोबर आपण हे 8 बाय 12 इंचाचे जे कपडे घेतले होते कट करून 2, त्याला पण आपल्याला अशा पद्धतीने एका साईडने अशी ही पायपिंग करून घ्यायची आहे. ठीक आहे, तर चला मी हे तुम्हाला मशीनवर दाखवते. तर बघा मैत्रिणींनो, वरच्या साईडने अगोदर आपण हे कपडा ठेवून घेत आहोत आणि नंतर तो आपण आतील साईडने फोल्ड करून घेणार आहोत. तुमचं जर फोल्डिंगला हे नसेल आलं म्हणजे असं धागे निघणारा भाग, तर तुम्ही माझ्यासारखाच फोल्ड करा किंवा मग डबल फोल्ड करा जर तुमचे धागे निघत असतील कापडाचे तर. आणि अशाच पद्धतीने मी राहिलेल्या सर्व कापडांना पण करून घेते, पट्टी लावून घेते आणि मग दाखवते. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी दोन्ही साईडने जी काही पट्टी आहे ती स्टिच करून घेतलेली आहे आणि ह्या 8 इंचाच्या रुंदीच्या बाजूने पण आपण ह्या दोन्ही पार्टला अशा ह्या पट्टीची पायपिंग करून घेतलेली आहे, फक्त एकाच साईडने. ठीक आहे, इकडच्या साईडने नाही केलेली, फक्त एकाच बाजूने करून घेतलेली आहे. आता यानंतर बेल्ट कसे लावायचे ते बघूया, खाली दाखवते. त्यानंतर मैत्रिणींनो, बेल्ट लावण्यासाठी मी इथे कडेपासून 5 इंचावरती मार्क करून घेत आहे आणि दुसऱ्या साईडने पण आपण कडेपासून 5 इंचावरती मार्क करून घेत आहोत. तुम्ही हे वरच्यावर पण लावू शकता, पण मी थोडेसे खालीपर्यंत लावत आहे 12 इंचापर्यंत म्हणजे टिकायला मजबूत राहावे यासाठी. तर याची लांबी घेत आहे मी 37 इंच बेल्टची, तुम्ही हे माप पण कमी जास्त घेऊ शकता. तर 37 इंच लांबीचे मी दोनही बेल्ट कट करून घेत आहे, बरोबर दोन्ही बेल्ट एकाच मापाचे घेतलेले आहे. आणि यानंतर ते आपल्याला अशा पद्धतीने जशी मार्किंग केली त्यावरती आपल्याला ठेवून घ्यायचे आहे. आणि दुसऱ्या साईडने पण मी सेम त्याच पद्धतीने कडेपासून 5 इंचावरती मार्क करून घेत आहे दोनही, आणि खाली 12 इंचावरती, ठीक आहे. आणि जसे आपण तिकडच्या साईडने म्हणजे बेल्ट ठेवून दाखवलं, इकडं पण मी कडेपासून 5 इंचावरती मार्क करत आहे ना, हा बेल्ट अशा पद्धतीने आपल्याला स्टिच करून घ्यायचा आहे. तर चला मी अगोदर तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी बेल्टला अगोदर टाचणी लावून घेतलेली, म्हणजे की आपल्याला स्टिच करायला बरं पडेल. आणि आता जशी टाचणी लावली त्यावरतीच आपल्याला बरोबर इथपर्यंत बेल्ट स्टिच करून घ्यायचे आहे, ठीक आहे. तर चला आता मी शिलाई मशीनवर दाखवते. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी हे दोनही बेल्ट स्टिच करून घेतलेले आहे, ठीक आहे. आता यानंतर आपल्याला इकडनं 12 इंचावरती मार्क करायचं आहे आणि इकडनं 12 इंचावरती, आणि मधलं जे अंतर येत आहे तिथे आपल्याला हे जे 8 इंचाचे पीस आहे दोन्ही ते स्टिच करून घ्यायचे. तर आपण हे अंतर अगोदर मार्किंग करून घेऊया. तर बघा बरोबर आपल्याला टॉपपासून इथपर्यंत 12 इंचावरती मार्क करून घ्यायचे आहे. आणि दुसऱ्या साईडने पण बघा आपल्याला कडेपासून म्हणजे 12 इंचावरती मार्क करायचं आहे, मधलं जे अंतर आहे ते 8 इंच आहे. आणि आपण हा जो 8 बाय 12 इंचाचा जो तयार करून घेतलेला कपडा आहे तर त्याचा जो 8 इंच रुंदीचा भाग आहे तो अशा पद्धतीने ठेवून स्टिच करून घ्यायचा आहे. दुसऱ्या साईडने पण मी अशाच पद्धतीने वरतून म्हणजे 12 इंचावरती मार्क करून घेत आहे, ठीक आहे, दोन्ही पण साईडने. आणि तिकडनं पण आपण हा जो तयार केलेला कपडा आहे तो स्टिच करून घेणार आहोत. तर बघा इकडनं पण मी 12 इंचावरती मार्क केलेला आहे आणि मध्यभागी 8 इंच उरलेला आहे, तर तिथे आपण हे दोन पीस स्टिच करून घेणार आहोत. तर चला आता हे कसे स्टिच करायचे ते पण मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने दाखवते. माप पण मोजून दाखवलेलं आहे, तर ते बरोबर आपलं 8 इंच भरत आहे. तर चला आता अगोदर आपण एक एक पार्ट स्टिच करूया. आणि यावरती मी पुन्हा डबल टिप पण मारून घेत आहे, म्हणजे आपल्याला टिकायला मजबूत राहावी ही त्यासाठी, ठीक आहे. आणि दुसऱ्या साईडचा पण आपण अशाच पद्धतीने डबल स्टिच करून घेणार आहोत. तर बघा एक ना एक स्टेप मी तुम्हाला समजावून सांगत आहे, म्हणजे जेणेकरून तुम्हाला पण ही बॅग शिवताना कुठल्याही प्रकारची अडचण येऊ नये यासाठी. तर दोनही पार्ट आपले स्टिच झाले आहे. आता कडेकडेचे बघा आपल्याला उंचीच्या साईडने अशा पद्धतीने ते पकडायचे आहेत आणि हे पण पार्ट जोडून घ्यायचे 12 इंचाच्या बाजूने. तर चला आता आपण हे जसेचे तसेच पकडूया आणि कडेकडेने पण स्टिच करून घेऊया. जर तुम्हाला हवं असेल तर मैत्रिणींनो तुम्ही इथे पायपिंग पण करून घेऊ शकता, पण मी नाही केलेली.
तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण हे कडेकडेने स्टिच करून घेतलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याच्यावरती पायपिंग पण करून घेऊ शकता, पण मी नाही केलेली. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही या पूर्ण बाजूला पायपिंग करून घेऊ शकता. आता मी यावरती डबल डबल टिपा मारून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी या ठिकाणी सर्व ठिकाणी डबल डबल स्टिच केली आणि इथे पण मशीन मागे पुढे करत लॉकच्या टिपा मारून घेतलेल्या आहे. म्हणजे आपली खूप मोठ्या साईजमध्ये अशी बॅग बनवून रेडी झाली आहे. आता आपण ही राईट साईडला टर्न करून घेऊया. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझी शिकवण्याची सांगण्याची पद्धत आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण करा, म्हणजे ज्या ताईंना शिवणकामाची आवड आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल. तर बघा, खूप मोठ्या साईजमध्ये अशी आपली बॅग म्हणा पिशवी बनवून रेडी झाली आहे. तुम्ही आठवडी बाजारासाठी पण वापरू शकता, त्याचबरोबर ग्रोसरीज किराणा सामान वगैरे आणण्यासाठी पण वापरू शकता. त्याचबरोबर हा साईडचा भाग पण तुम्ही बघू शकता. त्याचबरोबर ही आपली बेल्टवाली बाजू आहे. तर मी तुम्हाला वरतून पण दाखवते टॉपने, म्हणजे तुम्हाला कळेल किती मोठा स्पेस आहे आपला. तर बघा, वरच्या साईडने पण अशा पद्धतीने खूप मोठी अशी आपली ही बॅग बनवून रेडी झाली आहे. किराणा सामान, आठवडी बाजार यासाठी तुम्ही ही पिशवी वापरू शकता आणि अगदी मोठ्या साईजमध्ये बनवून तयार झालेली आहे आणि टिकायला पण खूप मजबूत आहे. आपण इथे पॅन्टचं कापड वापरलेलं आहे, त्याचबरोबर आतमध्ये आपण अस्तरसाठी पण एक कपडा घेतलेला आहे.
साईज बॅग पण वापरलेली आहे.
तर बघा, खूप मोठ्या साईजमध्ये आपली पिशवी म्हणा बाजारासाठी, आठवडी बाजारासाठी मोठ्या साईजमधली बॅग बनवून रेडी झालेली आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही अशा पद्धतीने इथे पण एक स्टिच करून घेऊ शकता अशा पद्धतीने, ठीक आहे. म्हणजे यावरती डबल टिप मारून घेऊ शकता. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी कडेकडेने टॉप स्टिच पण देऊन घेतलेली आहे, म्हणजे आपल्याला आतून पायपिंग करण्याची गरज पडत नाही. आणि आतमधला स्पेस पण तुम्ही बघू शकता, खूप मोठा असा स्पेस आहे आणि तुम्ही आठवडी बाजारासाठी वापरू शकता. त्याचबरोबर ग्रोसरीज, किराणा सामान, इतर तुमच्या शॉपिंगसाठी पण वापरू शकता. खूप मोठ्या साईजमध्ये आपली शॉपिंग बॅग म्हणा आठवडी बाजारासाठी पिशवी बनवून रेडी झालेली आहे. आणि तुम्ही याचा मल्टिपल वापर करू शकता वेगवेगळ्या प्रकारे. तुम्हाला म्हणजे खूप सारं सामान यामध्ये बसणार आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला कसा वाटला आपला आजचा हा व्हिडिओ ते पण मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि वेळात वेळ काढून तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ इथपर्यंत बघितला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.